केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज.
Kinwat माहूर विधानसभा मतदारसंघातील माहूरगड हे तीर्थक्षेत्र म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. साडेतीन पीठापैकी एक पीठ म्हणून याची ओळख आहे. या ठिकाणी सती अनुसया माता, अत्री ऋषी, श्री दत्तात्रय प्रभू, रेणुका माता व देवदेवेश्वर सर्वतीर्थ दिगंबर श्वेतांबर पंथीय मंदिर, महार मंदिर, भगवान परशुराम महार मंदिर, कालिका माता मंदिर, देवदेवेश्वर तसेच पांडवलेणी आदी मंदिरे प्रसिद्ध आहेत. माहूरमध्ये एक किल्लासुद्धा आहे. माहूरच्या प्रशस्त किल्ल्याची तटबंदी हे खंडक्या बल्लाळ चंद्रपूरच्या गोंड राजाने बांधले. हा किल्ला बराच मोठा आहे, पण फार कमी पर्यटक या ठिकाणी येत असतात. देवीच्या साडेतीन पीठापैकी एक मूळ जागृत पीठ म्हणजे माहूरची श्री रेणुका माता होय. माहूरगडाची रेणुका देवी ही महाराष्ट्रातील अनेक परिवारांची कुलदेवता आहे. ही साडेतीन पीठापैकी एक आहे. माहूरगडावर रेणुके तसेच दत्तात्रेय आणि परशुराम यांचे देखील देवळे आहेत. या देवीचं देऊळ यादव काळातील राजाने बांधले अशी आख्यायिका आहे. तसेच श्री दत्तात्रेयांचा जन्मसुद्धा माहूरगडावरच झाला असे बोलले जाते. दत्तशिखराच्या पायथ्याशी घनदाट झाडे असून हे ठिकाण अत्यंत उंच आहे. या शिखरावर अनेक देवदेवतांच्या मूर्त्या तसेच साधू महंत व गोसावी महात्म्यांच्या समाधी आहेत. इथे श्री दत्तगुरूंची धुनी असणारे मंदिर आहे. या धुनीचा भस्म अनेक भाविक आपल्या घरी प्रसाद रूपाने घेऊन जातात. मंदिराच्या अवतीभोवती मोकळी जागा परिसर आहे. या दत्त मंदिराच्या शिवारात श्री दत्तगुरूंचे नियमित स्वरूपाने वास्तव्य असल्याचे सांगितले जाते. शिखरावर मूळ दत्तगुरूंचे मंदिर लहान स्वरूपाचे असून त्या मंदिराची बांधणी इसवी सन बाराशे सत्त्याण्णवमध्ये थोर महात्मे मुकुंद भारती यांनी केली अशी आख्यायिका आहे.
दत्त शिखराच्या जवळच काही अंतरावर अनुसया शिखर आहे. इथे सुद्धा अनुसया मातेची मूर्ती असून जवळच अत्री ऋषीचा आश्रम आहे. या आश्रमात अत्री ऋषीच्या पादुका ठेवल्या आहेत. याच ठिकाणी अत्री ऋषीच्या तपश्चर्याची त्यांना फलप्राप्ती झाली असे म्हटले जाते. म्हणजेच अनुसया मातेच्या घरी ब्रह्म विष्णू महेश यांनी एकत्रित अवतार घेतला व श्री दत्तगुरू यांच्या रूपाने त्यांना पुत्र प्राप्त झाला. दत्तगुरू हे नियमित रूपांचे पांचलेश्वर येथे स्नान करून श्री क्षेत्र कोल्हापूर येथे भिक्षा मागतात व रात्रीचा मुक्काम ते न चुकता आपल्या मायमाऊलीच्या सानिध्यात येऊन म्हणजेच माहूरगड येथे करतात. याचा पुराणात आजही उल्लेख आढळतो. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.